हॅलो मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. आज मी तुम्हाला Ruchkar Rasoi and vlogsमध्ये मसाला भेंडी दाखवते. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर ही पाव किलो भेंडी आहेत, जी मी भेंडी अशी मधोमध कापून अशी चिरलेली आहे. ही बघा, या पद्धतीने ती कशी कापायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशी ही पाव किलो भेंडी आहे, तर मी भेंडी चिरून घेतली. चार पाच भेंडी मी तुम्हाला कापून दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य दाण्याचा कूट, साधा ही मोठी वाटी आहे तर ती मी अर्धी वाटी दाण्याचा कूट घेतला आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतले. नंतर हे सुकं खोबरं किसून आणि तीळ हे असं मी भाजून घेतलं आहे, सुकं खोबरं आणि तीळ ते अर्धी वाटी दोन्ही याचं मिश्रण. नंतर गूळ घेतला आहे थोडासा, एक खडा, लिंबू अर्ध आणि गोडा मसाला तीन चमचे. बाकी तिखट, हळद, मीठ ते तुम्हाला मी करताना दाखवीन. आणि हा जो कूट आहे दाण्याचा तो भाजलेला दाण्याचा आहे, तो माझ्याकडे नेहमी करून ठेवलेला असतो. आता तुम्हाला भेंडी कशी चि चिरायची भरली भेंडीसाठी ते दाखवते. इकडनं हे काढून टाकायचं आहे, शेवटच्या हा शेंडी पण हे जे देठ आहे तेही काढायचं आहे. दोन्ही साईडने आपण काढलं आहे. आता आपल्याला भेंडी मधोमध ही अशी भेंडी धरायची उभी आणि हे मधोमध सुरी ठेवून ही अशी कापून घ्यायची. हे बघा झालं. आणि ह्याच्यामध्ये मग मसाला भरायचा आहे. पुन्हा एकदा दाखवते. हे बघा, हे देठ काढून घेतलं, वरचं काढून घेतलं. ही अशी उभं मधोमध अशी ही अशी उभी भेंडी धरायची आणि मधोमध सुरी ठेवून हे बघा, जरा हलक्या हाताने करायचं. हे बघा, अशा पद्धतीने या सगळ्या ही भेंडी बी कापून घेतलेली. आता आपण पुढे काय करायचं ते पाहूया. ही लसूण दाखवायचं मी विसरले तुम्हाला, तर ही लसूण दहा बारा पाकळ्या घेतल्या आहेत आणि ते आपण खलबत्त्यात छोट्या ठेचून घेणार आहोत. आता आपण आता बारीक चिरलेला कांदा घेऊया. जे दोन कांदे बारीक चिरले होते मध्यम आकाराचे. आता मी मसाला बनवते. नंतर दाण्याचा कूट तो अर्धा वाटी, लसूण दहा बारा पाकळ्या अशा ठेचून घेतल्यात खलबत्त्यात. नंतर कोथिंबीर तीळ आणि खोबरं घा भाजून घेतलं होतं मगाशी वाटीत तुम्हाला दाखवलं, ते मिक्सरमधनं मी फिरवून असा तीळ आणि भाजलेल्या तिळाचा आणि खोबऱ्याचा हा क्रश केलेला आहे मिक्सरमधनं, ते घालते कूट. तीळ आणि खोबरं घालायचं, तीळ आणि खोबरं भाजून घ्यायचं आणि त्याचं बारीक करून घ्यायचं मिक्सरमधनं आणि ते घालायचं. नंतर गोडा मसाला हा बघा, तो तीन चमचे घेतला आहे. नंतर त्याच्यामध्ये तिखट तुमच्या आवडीनुसार मी दोन चमचे घालते, मिसळण्यातले जे दोन चमचे छोटे ते. एक चमचा हळद घालते छोटा. नंतर गूळ, एवढं सगळं साहित्य. थोडं लिंबू पिळून घ्यायचं. आता हे एकत्र कालवायचं आहे आपल्याला. गूळ असा मोडून घ्यायचा, सुरा असेल गुळाचा पावडर असेल ती घालू शकता तुम्ही, ती एक चमचा घालायची. आणि मीठ घालायचं आहे, मीठ घालायचं राहिलं, मीठ घालते मी, अर्धा चमचा मीठ घातलंय हे बघा. आणि आता आपण एकत्र कालवून घ्यायचं. कांद्यामुळे मसाला बऱ्यापैकी ओला होतो, त्यामुळे जसं पाणी बिणी घालायचं नाही हा मसाला कालवताना, पण जेवढे पदार्थ मी घातले ते सगळे घालायचे, तेव्हाच भाजी चांगली होणार आपली. चिंचेचा कोळ टाकला तरी थोडा चालतो, लिंबूच घातलं पाहिजे असं नाही, आंबटपणाचं चिंचेचा, कारण भेंडी ही चिकट असते जरा, त्यामुळे ती चिकट होत नाही. मसाला पण चवीला स्वादिष्ट लागतो. चांगला मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता मी हा गोळा बाजूला घेते मसाल्याचा, आणि आता आपण भेंडी भरायला घेऊया. आता हे बघा, आपण ती भेंडी मधोमध चिरून घेतली होती, त्याच्यात मसाला भरायचा आहे, थोडासाच घ्यायचा आहे आणि असा याच्यावर गोळा ठेवून असा दाबून घ्यायचा आहे आणि अशी बंद करायची, वरचं हे असं काढून घ्यायचं आहे. हे बघा, तसं आपण वांगं भरतो की नाही तसंच. तर मसाला आपण भरून घेऊया. असा घालायचा याच्यामध्ये, छोटीशी गोळी करून असं प्रेस करून घ्यायचं आहे. थोडंसंच प्रेस करायचं, जास्ती प्रेस केलं तर सगळा मसालाच बाहेर येईल.
हे बघा, हे अशा पद्धतीने भेंडी आपण भरून घ्यायची. पुन्हा दाखवते तुम्हाला. हे बघा, असं घेतलं आहे मी, ह्याच्यावर ठेवलं आहे आणि असं हाताने पसरून घ्यायचं, बोटाने म्हणजे. हे बघा, आणि हे बंद करून घ्यायचं आहे. हे बघा, आता बाकीचं मी भरून घेते. तुम्हाला चे तीन चार भेंडी भरून दाखवली कशी ती. बाहेर येत यायला नाही पाहिजे, आलं तरी चालेल, काय फरक नाही पडत. हे बघा, आपला भेंडीचा मसाला भरून झाला आहे भेंड्यांमध्ये. या पद्धतीने मी भरला आहे आणि हा उरलेला मसाला हाही आपल्याला भाजीला लागणार आहे. आता आपण कढई तापत ठेवली आहे, तेल घालून घेऊया. साधारण मी अर्धी वाटी तेल घातले, दोन डाव, चमच्यामध्ये पाच सहा चमचे. ह्याला जरा तेल थोडं जास्ती लागतं. थोडं एक चमचा मोहरी टाकली, हळद अर्धा चमचा, आता हिंग. ही अशी आपण आता फोडणी करून घ्यायची. मोहरी, हळद, हिंग घातले आणि आता एक एक भेंडी सोडायची आपल्याला. गॅस बारीक करून घ्यायचा. गॅस मीडियमपेक्षा कमी ठेवायचा. आधी आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची आहे. अलगद हाताने आपल्याला ही भेंडी परतायची नंतर अलगद हाताने आपण अशी परतून घ्यायची आहे. मीडियमपेक्षा कमी गॅस ठेवायचे, मोठी फ्लेम ठेवायची नाही, नाही मीडियम पण ठेवायची. त्याच्यातला मसाला निघता कामा नये. आता आपल्याला हा मसाला राहिलेला घालायचा आहे.
हाही आपण त्याला परतायचा आहे मसाला, त्याच्यामुळे भा भाजी खमंग होते भरली भेंडी. थोडीशी त्याच्याबरोबर आपली भेंडी पण भाजली जातात. आता हे आपलं मसाल्याचं ताट होतं, त्याच्यात मी थोडं पाणी घातलंय आणि थोडं पाणी घातलं आणि असा मसाला आपण काढून घ्यायचा आहे पाण्यात, आणि हेच पाणी भेंडीच्या भाजीला घालायचं. आता आपण हे पाणी घालूया. थोडं अजून अर्धा वाटी मी पाणी घालते बघा, हे भांडं इतकंच घेतलंय मी, एकदम पाणी घालायचं नाहीये. गॅस कमी करायचा, मध्यमपेक्षा गॅस कमी करायचा, मध्यमपेक्षा गॅस कमी ठेवायचा. आणि आता आपण झाकणी ठेवूया. आता आपण झाकण उघडून बघूया आणि पुन्हा थोडं झाकण काढल्यानंतर पुन्हा हलवून बघायची, हलवायची आहे कारण खाली लागू नये म्हणून. खाली असा कालथा फिरवून घ्यायचा कारण मध्यभागीत लागण्याची शक्यता असते. याच्यात मी थोडंसं पाणी वाढवते कारण मसाला घट्ट झालेला आहे आपला, ते खाली लागायला नको. मी आता पुन्हा झाकणी ठेवली आहे आणि गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. आता आपण झाकण काढून बघूया. आता आपली भा भेंडी शिजत आली आहे, तीन चार वाफेत होऊनच जाते ती. अजून बाकी आहे थोडी शिजायची. पुन्हा आपण झाकण ठेवायचं आहे, गॅस मंदच ठेवायचा. आता आपण झाकण काढून घेतलंय, तीन चार वाफा द्यायलाच लागतात. आता बघा आपलं कसा सगळं bhindi masala किती छान दिसतोय, कलर बघा कसा चांगला आलाय. आणि जर भेंडी शिजायला वेळ लागत असेल, काय काय भेंडी जून असतात, तर मग थोडंसं पाणी वाढवायचं, कारण भेंडी शिजण्यासाठी जेवढं पाण्याची गरज आहे तेवढं हळूहळू वाढवायचं, एकदम पाणी नाही टाकायचं.
आणि तीन चार वाफा द्यायच्या त्याला, तर आरामात ते शिजून जाते. झाली आपली Bhendi masala, आपली भाजी झाली. आता मी गॅस बंद करते आणि सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. रंग बघा किती चांगला आला आहे तो. आणि ही भाजी सगळ्यांनाच आवडते अगदी. ज्या लोकांना भेंडी आवडत नाही तर मसाला भेंडी केली तर आवर्जून खातात. तर मी सर्विंग बाउलमध्ये आता तुम्हाला काढून दाखवते. ते अशा प्रकारे तुम्हाला मी मसाला भेंडी करून दाखवली. पण हा जो मसाला आहे तो तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर घट्ट पण ठेवू शकता, अदरवाईज हा मसाला पातळ हवा असेल, थोडं पाणी वाढवलं की हाच रस्सा पातळ होतो. मग तर त्या पद्धत दोन्ही पद्धतीने करू शकता. आणि जर त्याच्यातलं पाणी संबंध तुम्ही आळवलं तर मग घट्ट पण होतो. आणि ही भेंडी शिजवताना एकदम पाणी घालायचं नाही, अर्धा वाटी पाव वाटी असं पाणी घालत राहायचं थोडं थोडं शिज शिजेपर्यंत. म्हणजे तेवढ्या पाण्यात नाही शिजली तर मग थोडंसं पाणी नैवेद्याच्या वाटी एवढं वाढवायचं आहे आणि तीन चार वाफा दिल्या की ही भेंडी होऊन जाते. अशा प्रकारे मी तुम्हाला भेंडीची भाजी करून दाखवलेली आहे, तर तुम्हीही करून बघा. आणि ही भाजी पोळी भाताबरोबर भाकरीबरोबर कशाबरोबरही चांगली लागते आणि लहानापासून मोठ्यांपर्यंत ती आवडते. ज्यांना भेंडी आवडत नाही ते सुद्धा ही भेंडी आवडीने खातात. तर तुम्ही पण ही भेंडी मी दाखवली त्याप्रमाणे करून बघा आणि कशी झाली ती मला सांगा. आणि माझ्या रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि माझ्या रेसिपी सोमवार ते शुक्रवार येणार आहेत, शनिवार रविवारी माझे व्हिडिओ नाही येणार आहेत, त्यामुळे तेवढं एक लक्षात ठेवा. आणि माझे व्हिडिओ रो जरूर रोज बघा आणि मला सपोर्ट करा आणि कॉमेंट्स करा. Thank you.